आहे. आणि बुवांना आधीच सांगते, संकेत बुवा, तुम्ही जर कुठे आतमध्ये असाल, आता मला माहित नाही तुम्ही कुठे आहात ते, तर जिथे कुठे असाल तिथनं जरासं इथं हे रसिकजन सगळे उभे आहेत, त्यांच्यामध्ये कुठेतरी उभे राहा आणि माझ्या गवळण नीट लक्ष देऊन ऐका, नाहीतर बोलाल बाई काय बोलून गेली ऐकायला आलेलं नाही. असं जर बोललात तर तुमचा दणक्यात दणका मोडला नाही तर बघा. हा बघा संकेत बुवा आधीच सांगून ठेवते, खेडची वाघीण बोलतात. आता तुमचे कार्यक्रम मी अजूनपर्यंत बघितलेले तरी नाही, हा पहिलाच कार्यक्रम आहे. तर आता गवळणीपासूनच का सांगते तर बुवांना नंतर समजेल, नाही तर बोलतील बुवा काय फाल बाई काय फालतू बोलून गेले, काय समजलं नाही. आणि बुवा माझ्या गवळणीला तुम्ही काठ द्यायचीच आहे. तर बघा गवळण अगदी शास्त्रात आहे, फक्त बुवांचं नीट लक्ष असलं पाहिजे आणि तुमचं जास्त. हा म्हणून बघा काय म्हणायचंय. एक तान्हा होता, बुवा तान्हा म्हणजे लहान बाळ, प्रत्येक शब्दाचा अर्थ पटवून देणार. संकटाला धावून गेला तो यशोदेचा कान्हा होता. अहो दामानंदाचा मंत्र तोडून ती आग विझवणारा होता. दामानंदाचा मंत्र तोडून ती आग विझवणारा होता. आणि म्हणून म्हणते तो काळ कान्हा तोंडात घेणारा होता. चाल नवीन आहे, बुवांच्या माहितीसाठी चाल सांगते बघा. आयटम भेटली सटाक पटाक, बुवा चाल देते. आणलाय तीन मला अटॅक, जानू दिल तुमको ही देंगे, तुमको पाकर ही मानेंगे. नाही आवडली तुम्हाला चाल? नाही आवडली? जरा तुमचा आवाज येऊ द्या तर मी बारीक प्ले करेन. एकदा मोठ्याने होऊन जाऊ द्या, येऊ द्या आवाज. जानू दिल तुमको ही देंगे, तुमको पाकर ही मानेंगे, तुझ्या प्रेमात झालोय मी टेंगे टेंगे. बुवा चाल देते बघा काय म्हणायचंय. कान्हा झोपला, कान्हा झोपला होता वृंदावनात, तेव्हा नव्हतं त्याच्या मनात, कान्हा झोपला होता वृंदावनात. तेव्हा नव्हतं त्याच्या मनात, नाही कोणालाही समजेना. झाला वेडा पिसा दिवाना. संकेत बुवा तुम्हाला बोलत नाही, त्या कान्हाला बोलते. झाला नाही कोणालाही समजेना, झाला वेडा पिसा दिवाना. असा संकेत झाला ना, असा संकेत झाला ना. पुढे बोलू, तुमचा आवाजच येत नाही, तुम्ही जेवलायत ना? असा संकेत झाला ना. आधी सांगते, इथे महिला मंडळ सुद्धा खूप आहे. तुमचा मान राखूनच मी बारी करणार आहे, कारण मी पण बाई आहे, तुम्ही पण बाई आहे. तुमचा मान राखून आणि तुम्हाला पण मजा येणार. असा संकेत झाला ना. आता बुवांचं नाव संकेत. असा संकेत झाला ना आग विझवताना, असा संकेत झाला ना ती आग विझवताना. बघा, त्या वृंदावनात दामानंद राक्षस येऊन जी आग लावतो त्याचा संकेत त्या श्रीकृष्णाला होतो. व संकेत म्हणजे आधीच भास होणे. तुम्हाला जर तुमच्या नावाचा अर्थ माहित नसेल तर आज माझ्याकडून शिकून घ्या. संकेत म्हणजे आधीच जो भास होतो आपल्याला, त्याला आपण बोलतो की हा काहीतरी संकेत झालाय. मग तसा ते श्रीकृष्णाला संकेत झाला होता की ती आग तो दामानंद राक्षस त्या वृंदावनाला लावतो. म्हणून काय म्हणाले, कान्हा झोपला होता वृंदावनात, तेव्हा नव्हतं त्याच्या मनात, नाही कोणालाही समजेना. म्हणजे तिथे सगळे वृंदावनवासी झोपले होते, पण कोणाला समजलं नव्हतं, ते फक्त त्या कान्हाला समजलं होतं. झाला वेडा पिसा दिवाना, असा संकेत झाला ना ती आग विझवताना. व ती आग विझवताना त्याला संकेत झाला. म्हणून एवढाच विषय आहे, बाकी काही बोलायचं नाहीये. हे कान्हा झोपला होता वृंदावनात, देवानं त्याच्या मनात मनात. कान्हा झोपला होता वृंदावनात, देवा नव्हतं त्याच्या मनात मनात. नाही कोणालाही समजेना, झाला वेडा पिसा दिवाना. नाही कोणालाही समजेना, झाला वेडा पिसा दिवाना. असा संकेत झाला ना आग विझवताना, असा संकेत झाला ना ती आग विझवताना, असा संकेत झाला ना ती आग विझवताना, असा संकेत झाला ना ती आग विझवताना. वेळ रात्रीची तेव्हा होती, आग वृंदावनी लाविली. बाळकृष्णाने ती पाहिली, त्याने लीला त्याची दाविली. पाहिली माता यशोदाने आग मुखाने ती ओढताना, पाहिली माता यशोदाने आग मुखाने ती ओढताना. असा संकेत झाला ना, संकेत झाला ना ती आग विझवताना, असा संकेत झाला ना ती आग विझवताना. रामानंदाचा मंत्र तोडून या कानाने टाकला गिळून. यशोदा मातेने तेव्हा पाहून मन आलं होतीच भरून. अशा कानाला तुम्ही जाना, सुखी ठेवली वृंदावना. अशा कानाला तुम्ही जाना, सुखी ठेवली वृंदावना. असा संकेत झाला ना ती आग विझवताना, असा संकेत झाला ना ती आग विझवताना, असा संकेत झाला ना. कान्हा झोपला होता वृंदावनात, देवा नव्हतं त्याच्या मनात मनात. कान्हा झोपला होता वृंदावनात, देवा नव्हतं त्याच्या मनात मनात. नाही कोणालाही समजेना, झाला वेडा पिसा दिवाना. नाही कोणालाही समजेना, झाला वेडा पिसा दिवाना. असा संकेत ना आग विझवताना, असा संकेत झाला ना आग विझवताना, असा संकेत झाला ना आग विझवताना, असा संकेत झाला ना आग विझवताना. असा संकेत झाला ना ही आग विझवताना. बघा बुवा, गवळण अगदी शास्त्रात आहे. जर पहिल्या बारीत येऊन शास्त्र सोडून गायलात तर या खेडच्या वाघिणीचा दणका कसा भेटेल आणि कुठं भेटेल ते सांगेन दुसऱ्या बारीत. हा.